नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे मित्रमैत्रिणी, भाऊ बहीण आणि माझे ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Technicalsurekha 2022 या चॅनलमध्ये. तर आजची महाबातमी आहे लाडकी_बहीण_योजना 2100 रुपये. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 आनंदाच्या बातम्या बघणार आहोत. ती आहे, सर्वात आधी आहे 2100 रुपयाबद्दल, दुसरी आहे फेब्रुवारीचा 8वा हप्ता आणि तिसरी आहे अपात्र लाडक्या बहिणींबद्दल. तर अशा या 3 महत्त्वाच्या बातम्या तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि बरेच काही आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेणार आहोत. तर आपण चॅनलवर नवीन आहात का? जर आपण नवीन आला असाल, पहिल्यांदा आपण या चॅनलवर हा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण की कमेंट केली ना तुम्ही तर कळतं सगळं आणि शासनापर्यंत हे समजा तुमच्या अडचणी शासनाला मिळाल्या पाहिजे, शासनापर्यंत तुमचे प्रॉब्लेम समजले पाहिजे, ते अडचणी तुमच्या पोचल्या पाहिजे. म्हणूनच आम्ही सतत सांगत असतो की तुम्ही कमेंट करत राहा. कमेंट काय करायची तुम्हाला की 2100 रुपयाचा हप्ता बहिणींना हवा आहे का, आम्हाला 2100 रुपये हप्ता हवा, एवढं तुम्ही फक्त कमेंट करा. आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळाला आहे का, जानेवारीचा हप्ता यायचा कोणत्या कोणत्या बहिणी राहिलेल्या आहेत, तेवढंसुद्धा कमेंट आठवणीने करा. आणि आपण कुठून व्हिडिओ बघत आहात एवढंसुद्धा तुम्ही महत्त्वाची कमेंट मला आठवणीने करा हां, आणि व्हिडिओ सगळ्यांना हा शेअर करा. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. 2100 रुपयाचं जे आहे महत्त्वाचे अपडेट ते आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया हां. तर सर्व लाडक्या बहिणी बघा अतिशय प्रतीक्षा करत आहेत की आता 1500 रुपये तर मिळतातच आहे, पण 2100 रुपये आपल्याला कधी मिळणार, 2100 रुपये मिळणार आहे की नाही, जे आपल्याला एकनाथरावजी शिंदे यांनी शब्द दिला होता की तुम्ही मला बळ द्या, तुम्ही मला जर बळ दिलं, तुम्ही जर माझी ताकद वाढवली तर मी पण तुमचा हप्ता वाढवेल, अशा पद्धतीने एकनाथरावजी शिंदे यांनी शब्द दिला होता सर्व लाडक्या बहिणींना. तर आता एकनाथरावजी शिंदे जरी उपमुख्यमंत्री असले आणि आपले हे देवेंद्रजी फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरीसुद्धा आता 2100 रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार का, आणि का ते फक्त त्यांनी त्यांना मतं हवी होती म्हणून त्यांनी हे सगळं केलं? कारण की बऱ्याच बहिणींमध्ये बराच असा वेगवेगळ्या प्रकारचा संभ्रम हा निर्माण झालेला आहे, कारण की सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारचे अफवा, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज हे व्हायरल होत असतात. त्यामुळे बहिणींना वाटतं की बऱ्याच बहिणींच्या अशा मी कमेंट्स पण पाहिलेल्या आहे. बहिणी काय म्हणतात की आमच्याकडनं सगळी मतं घेऊन घेतली आणि तुम्ही महायुतीचं सरकार आलं आणि आता सगळं अशा पद्धतीने करत आहेत, पण असं नाही आहे. कारण की कसं आहे, जोपर्यंत आपल्याला सत्य जे आहे सत्याबद्दल आपल्याला ज्ञान होत नाही, म्हणजे सत्य जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपले जे काही संभ्रम आहे किंवा डाऊट आहे ते आपले क्लिअर होत नाही. म्हणून कधी पण आहे ना सत्य जे आहे ना ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया, म्हणजे कोणत्याही बहिणींना संभ्रम राहणार नाही, संशय राहणार नाही आणि गैरसमज पण कोणत्याही बहिणींमध्ये निर्माण होणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी आनंदाची, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे ती आहे 2100 रुपयाबद्दल. तर 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणारच आहे. लाडक्या बहिणींना जसं प्रत्येक वेळेला सरकारने खुश केलेलं आहे तसं यावेळेलासुद्धा सर्व लाडक्या बहिणी 2100 रुपयाबद्दल अतिशय खुश होणार आहेत आणि 2100 रुपयाचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे. परंतु त्यासाठी बघा, आता अर्थसंकल्प तर मांडला गेला, बजेट तर झालेला आहे याच्या वेळेला, जानेवारीच्या वेळेला, परंतु मार्चमध्ये जे असतं ना, मार्च एंडिंग, तेव्हा खरं संपूर्ण वर्षाचं इयर, अकाउंटिंग इयर जे असतं त्याचं फायनल असतं डिसिजन, अकाउंटिंग इयरचं फायनल डिसिजन सगळे मार्चमध्ये घेतले जातात. 31 मार्चपर्यंत तुम्हाला थांबावंच लागेल, कारण की जे सत्य आहे ना ते थोडंसं आपल्याला वाटतं, पण ते सत्य हे कधी पण आपण पचवायची ताकद ठेवायची, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे आता तुम्हाला जो पण काही आठवा म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता येईल आणि मार्च, कदाचित मार्चमध्ये सुद्धा तुम्हाला 2100 रुपये मिळू शकतात किंवा तुम्हाला एप्रिलपासून तर डेफिनेटली 100% 2100 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे, कारण की अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. असे आम्हालासुद्धा हे म्हणजे प्रसारमाध्यमातून हे सुद्धा आम्हाला कळालेलं आहे. आणि जो बघा लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी काय आहे, तर तुम्हाला 2100 रुपये तर मिळणारच आहे आणि 8वा हप्ता जो आहे फेब्रुवारीचा त्याचीसुद्धा आता तारीख म्हणजे तुमची प्रतीक्षा संपायला आलेली आता जवळजवळ संपलीच आहे, कारण की फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे. जसं डिसेंबरचा हप्ता हा 26 जानेवारीपर्यंत, म्हणजे त्यांनी 24 जानेवारीपासून सुरुवात केली सगळ्या बहिणींना DBT करायला, त्याप्रमाणे आता फेब्रुवारीचा हा जो महिना आहे तो 28 किंवा 29 दिवसांचाच असतो. त्यामुळे आता फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो 20 तारखेपासूनच तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात होणार आहे, 20 तारखेपासून सुरुवात होणार. तर अशी प्रसारमाध्यमाद्वारे सूत्रांकडून अशी माहिती कळत आहे. तर सर्व बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी निश्चिंत व्हा, आनंदी राहा, कारण की आता तुम्हाला लवकरच फेब्रुवारीचा हप्ता हा लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु फेब्रुवारीचा हप्ता किती येणार, तर 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कदाचित तुम्हाला मार्चपासून मिळेल किंवा एप्रिलपासून, तर 100% 2100 रुपयाचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. आणि त्यासाठीच शासन काय करत आहे, शासनाचं काय सुरू आहे, पडताळणी सुरू आहे. आणि या पडताळणीमधून पण शासनाला असं कोणाचं वाईट करायचं नाही आहे किंवा कोणालाही म्हणजे असं नाही आहे की काय, ज्या गरजू महिला आहेत, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत, ज्या महिलांना खरोखर गरज आहे, ज्या महिला फक्त 500-500 रुपयासाठी महिनाभर काम करतात, ज्या महिला 2-2 हजार रुपये महिना फक्त कष्ट करतात, महिनाकाठी त्यांना फक्त 2,000 रुपये मिळतात, तर अशा महिलांचं फॅमिली म्हणजे कुटुंब कसं चालणार, उदरनिर्वाह कसा होणार, मुलांचे शिक्षण कसं होणार, तर अशा ज्या ग्रामीण भागातील महिला असतात, अशा ज्या गरजू महिला असतात, त्यांना औषध पाण्याला पैसे, खाण्यापिण्याला थोडं पैसे किंवा कुटुंब उदरनिर्वाहासाठी पैसे लागतात, तर त्या अशा गरजू महिलांपर्यंत, त्या अशा गरजू कुटुंबांपर्यंत, कष्टकरी महिलांपर्यंत हा लाभ पोचावा म्हणूनच शासनाचा हा एकमेव प्रयत्न की ज्या बहिणींना आवश्यकता नाही आहे, ज्या बहिणींकडे स्वतःचं घर आहे, स्वतःची कार आहे, ज्या बहिणींच्या कुटुंबामध्ये जे कमवणाऱ्या व्यक्ती आहे ती जर टॅक्स भरत असेल किंवा ज्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये सरकारी खात्यामध्ये जर कोणी काम करणारा असेल तर म्हणजे त्यांचं ठीक आहे ना, व्यवस्थित आहे बुवा, मिडल क्लास जे आहे ते, तर त्या बहिणी जर लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेत असतील तर अशा बहिणींनी कृपया करून स्वतःहून माघार घ्यावी किंवा मग नाही माघार घेतली तर सरकार त्यांचा जो डेटा आहे तो संबंधित विभागाकडून त्यांचा डेटा सरकार मागवणार आहे. त्यामुळे आता म्हणजे उदाहरणार्थ जसं की RTO विभाग, राज्य व परिवहन विभाग आहे, RTO विभाग आहे, इन्कम टॅक्स विभाग आहे, अशा पद्धतीने सरकार सगळ्यांचा डेटा म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी लाभ घेतलेला आहे अशा सर्व बहिणींचा डेटा शासन मागवणार, तिथून त्यांची मग पडताळणी होणार, पडताळणी झाल्यानंतर सरकार क्रॉस व्हेरिफिकेशन करणार आणि मग नंतर डिसाईड करणार की कोणत्या बहिणी पात्र आहेत आणि कोणत्या बहिणी अपात्र आहेत. मात्र हे मात्र निश्चित आहे की बघा, ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना म्हणजे यापुढे त्यांना आता लाभ मिळणार नाही. तर आणखीन काय महत्त्वाचं तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये.
आणखीन महत्त्वाची आपण तिसरी जी गुड न्यूज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये ती आहे अपात्र बहिणींबद्दल. अपात्र बहिणी ज्या ठरविल्या गेलेल्या आहेत त्या 5 लाख आहेत. 5 लाखापेक्षा आता हा आकडा खूप पुढे गेलेला आहे. जास्त महिला आता भरपूर अशा महिला आहेत, जवळजवळ हा आकडा किती पोहोचणार आहेत माहीत नाही, पण आता प्रसारमाध्यमातून कळत आहेत की जवळजवळ 65 लाख महिला या अपात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणजे अंदाजे हा आकडा 65 लाखपर्यंत जाणार आहे. परंतु आता तर 5 लाखाच्या वर हा आकडा गेलेला आहे की त्या बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत. परंतु अपात्र बहिणींसाठी काय आहे गुड न्यूज? तर बघा, अशा बहिणींना आतापर्यंत शासनाने जे काही हप्ते दिलेले आहेत, आतापर्यंत 6 किंवा 7 हप्ते, काहींना 6 हप्ते गेले असतील, काहींना 7 हप्ते गेले असतील. ज्या बहिणी पात्र नाहीत, ज्या महिला पात्र नाहीत, अशांनी आता आतापर्यंत जो लाभ घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा, तर तुम्ही आनंदी व्हा सर्व बहिणी की तुमच्याकडून शासन तुमचे पैसे परत घेणार नाही. आतापर्यंत जे तुम्हाला हप्ते आलेले आहेत ते पैसे तुमचे शासन हे परत घेणार नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत व्हा. तर ही होती मोठी अपात्र बहिणींसाठी गुड न्यूज. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तीनही बातम्या महत्त्वाच्या ज्या प्रसारमाध्यमातून जे मला अपडेट प्राप्त झाले ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेले आहे आणि ते होते 3 महत्त्वाचे अपडेट्स आणि 3 महत्त्वाच्या जे बातम्या होत्या मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. तर तुम्हाला सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आठवणीने सगळ्यांना शेअर करा की ज्या बहिणींना माहीत नाही आहे त्या बहिणींनासुद्धा माहिती होईल, सर्व अपडेट्स त्यांच्यापर्यंत पण पोहोचतील. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब आठवणीने करा हां, आणि घंटीचे बटन दाबून ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने सर्व जे महत्त्वाचे अपडेट्स असतात, जे ताजे अपडेट असतात आणि जे खरे अपडेट्स असतात ते तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. सो आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या. Thank you very much.